नमस्कार, मी नीलिमा इंगळे खंडारे, शब्दवेल महाविजेता स्पर्धा 2024-25 करिता माझी कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे श्रीराम एक अलौकिक विचार. चिमुकला आला मातेच्या कुशीत, डोळ्यात शंका, ओठांवर हळवी भीती. म्हणाला, आई, रामभक्त का रामदर्शनाने तृप्त होती? मातेने ओलावल्या डोळ्यांनी पाहिलं, हातामध्ये लेकराचं कपाळ थोपटलं. म्हणाली, बाळा, ऐक जरा कान देऊन, राम का हृदयात असतो घे समजून. राम नव्हता फक्त राजा, तो होता विचार, त्याच्या नीतिमत्तेचा जगाला आधार. तो होता एकवचनी, पित्याचा प्राण, गुरुवचन मानणारा, नित्यवचनी, त्रिमातेचा आशीर्वाद घेणारा, बंधूंवर जीव ओवाळून टाकणारा, मर्कट वानर वन्यजन त्याचे मित्र, प्रेमाचा सागर, माणुसकीचे उभे चित्र, शबरीची उष्टी बोर चाखणारा, अहिल्याची वाट उजळणारा, हनुमंताच्या भक्तीत न्याहलेला तारा, बिभीषणालाही दिला त्याने आधार. आजही जाणवतो त्याचा व्यवहार. चंद्रावर पोचलो आम्ही, विज्ञानाने आम्हाला उंचावलं, पण आचरण रामाचं कुठं हरवलं? राम मंदिर उभं केलं आम्ही, पण मन उधळलेली, नीती प्रेम संयम सारं हरवलेली. भ्रष्टतेने देश पेटतो, लोकशाहीत अंधकार माजतो, मातृपित्याचं स्वप्न वृद्धाश्रमात कोसळून जातं, खून चोऱ्या लुटमार वाढते, भाऊ भावाचा घेतो प्राण, इथं माणुसकीही लुप्त होते. शिक्षणात आता पवित्रता नाही, सरस्वतीही झाली व्यवहारात दुभाई. मुलींचं हरवलं बालपण, अब्रू आणि स्वप्नांचं होत आहे मरण. राघवा, तुझ्यासारखा पुत्र हवा, प्रत्येक मातेच्या पोटी असा दिवा. तुझे विचार असावे हृदयात, तुझ्या कृती असाव्यात जीवनात. नतमस्तक जग तुझ्या चरणाशी, शुभ्र होईल वागणं आणि मती. ध्येय घ्या तरुण तरुणींनो सारा, राममय होऊन जपा संस्कृतीचा वारा. आचरणात आणा त्या मर्यादा, नियमानं वाढवा जगाची शान. संकल्प करा नवा रामराज्याचा, आचरावा राम गुणांचा मार्ग साचा. हे ऐकलं चिमुकल्याने, ओलावले त्याचे डोळे, मनात नवे स्वप्न, हृदयात नवे बळ, आणि म्हणाला, आई, मी राम होणार नाही, पण रामगुण आचरणात नक्की आणीन मी.
कृष्णव्रत घेईन, करीन निर्धार, अब्रू वाचवेल बहिणींची, देईन त्यांना आधार. राममय जग घडवेन मी, प्रत्येक कृतीत रामभक्त ठेवीन मी, प्रत्येक कृतीत रामभक्त ठेवीन मी. धन्यवाद. जय श्रीराम.